नमस्कार, D T news मराठीच्या या विशेष वृत्तांतामध्ये आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. मी आहे विलास आडे. पिढ्यान पिढ्या डोंगराच्या पायथ्याशी वस्ती करून राहणाऱ्या बंजारा समाजाने हजारो वर्षापासनं आपल्या प्रथा परंपरा जोपासल्या आहेत. बंजारा समाजाचं लोकसंगीत, बंजारा समाजाचं लोकसाहित्य मौखिक परंपरेनं एक पिढीपासून दुसऱ्या पिढीपर्यंत हस्तांतरित होत असतं. प्रकृतिपूजक असलेल्या बंजारा समाजाने आपली संस्कृती, आपला इतिहास, आपलं लोकसंगीत आजही जपून ठेवलेलं आहे. नांदेड जिल्ह्यामधील कंधार या शहरामध्ये बंजारा समाजाचे आराध्य दैवत संत सेवालाल महाराज यांची दोनशे पंच्याऐंशीवी जयंती मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावाने साजरी करण्यात आली. कंधार तालुक्यातील दुर्गम भागातील अनेक वाडी तांड्यातील गोर बंजारा बांधव या जयंती सोहळ्यामध्ये मोठ्या आनंदाने सामील झाले. हा दैदिप्यमान सोहळा काल कंधार नगरीमध्ये साजरा झाला. सांस्कृतिक आणि ऐतिहासिक दृष्ट्या संपन्न असलेल्या कंधार शहरामध्ये संत सेवालाल महाराज यांची न भूतो न भविष्यती अशी काल जयंती साजरी करण्यात आली आणि ही शोभायात्रेतील दृश्य आहेत, ज्यामध्ये बंजारा बांधव मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने सामील झालेले आहे. लोकसंगीताच्या तालावर बंजारा बंधू आणि भगिनी ठेका धरत आहे. अत्यंत आनंदाचा हा सोहळा कंधार शहरामध्ये काल साजरा झाला. संपूर्ण कंधारवासियांना बंजारा संस्कृती आणि बंजारा संस्कृतीचं लोकसंगीत काल ऐकावयास मिळालं. कालच्या शोभायात्रेतील ही दृश्य आहे. बंजारा समाजाचं पारंपरिक वाद्य डफडा आणि डफड्याच्या तालावर पारंपरिक लोकसंगीताची ही मेजवानी काल कंधारकरांना मिळाली. या भागातील गोर बंजारा बांधव सांस्कृतिक दृष्ट्या किती संपन्न आहे त्याची प्रचिती संपूर्ण कंधारवासियांना झाली. हा आनंदाचा असा जन्मोत्सव सोहळा आहे, ज्यामध्ये गोर बंजारा बांधव हजारोच्या संख्येने सामील झालेले आहे.
काल अवघ कंधार शहर संत सेवालाल महाराज यांच्या जयघोषाने दुमदुमलं आणि या जयंती सोहळ्यामध्ये संपूर्ण परिसरातील वाडी तांड्यातील गोर बंजारा बांधवांनी हिरिरीने भाग घेतला. गोरकुळामध्ये जन्म घेतलेल्या थोर तत्वज्ञानी, पराक्रमी योद्धा, त्याचबरोबर परिवर्तनवादी, समतावादी, मानवतावादी संत संत सेवालाल महाराज यांचा हा दोनशे पंच्याऐंशीवा जन्मोत्सव आणि या जन्मोत्सवाला एक आगळं वेगळं रूप संत सेवालाल महाराज आयोजन समितीने दिलं, म्हणून हा सोहळा दैदिप्यमान आणि न भूतो न भविष्यती असा झाला. कंधार शहरातली कालची ही शोभायात्रेची दृश्य आहेत. अत्यंत आनंदाचा हा सोहळा आहे.
संत सेवालाल महाराज यांची दोनशे पंच्याऐंशी जयंती यावर्षी सगळ्या भारत भारतामध्ये मोठ्या उत्साहात, आनंदात साजरी झाली. त्याच पद्धतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी कंधार या ऐतिहासिक शहरामध्ये बंजारा बांधवांनी, महिला भगिनींनी एकत्र येऊन या ठिकाणी संत सेवालाल महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली.
कंधार शहरामध्ये बंजारा समाजाची मोठी अ, मिरवणूक या ठिकाणी पारंपरिक वेशभूषेमध्ये अ, निघाली. या जन्मोत्सव सोहळ्यामध्ये कंधार तालुक्यातील बंजारा बांधव वेगवेगळ्या तांड्यातून आणि आमच्या माता भगिनी भगिनी पारंपरिक वेशभूषेमध्ये वाजत गाजत या सोहळ्यामध्ये या ठिकाणी सहभागी झाल्या. हा आनंद उत्सव दरवर्षी या ठिकाणी कंधार तालुक्यामध्ये साजरा केला जातो. पंधरा फेब्रुवारीला संत सेवालाल महाराजांची जयंती ए, असते आणि पंधरा फेब्रुवारी म- अ, या दिवशी प्रत्येक तांडा तांड्यामध्ये त्या ठिकाणी जयंती साजरी केली जाते आणि एकत्र जमण्यासाठी म्हणून आज आम्ही तालुक्यातल्या सर्व तांड्यातील समाजांना एकत्र करून सर्व जयंती मंडळाचे सदस्य, सर्व अ, आमचे तरुण सहकारी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी या ठिकाणी जल्लोषात या ही जयंती अ, साजरी झाली. सर्व.
पंधरा दिवसापासून जे रात्रंदिवस प्रचार प्रसार च्या माध्यमातून, प्रिंट मीडियाच्या माध्यमातून आम्ही जे प्रत्येक तांड्यावर जाऊन आमच्या माता भगिनींना आणि आमच्या तांड्यातील नायक कारभाऱ्यांना, कारभारी यांना आम्ही आवाहन केल्या, त्या आव्हानाला अतिशय मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला.
हे आहे टीटीव्ही न्यूज नेटवर्क आणि आपण बघत आहात D T news Marathi.